आपण आपल्या मुलांसाठी कितीही केलं आणि काहीही केलं तरीसुद्धा आपल्याला काही गोष्टी कमी वाटतात किंवा असं नेहमीच वाटत असतं की आपण कुठेतरी कमी आहोत का, आपण पॅरेंट्स म्हणून कुठे चुकत आहोत का. खरंच म्हणजे खास करून ज्यावेळेस आपलं मूल कुठेतरी भरकटतं किंवा काहीतरी त्याच्यामध्ये उणे दुणे निघायला लागतात तर सर्वात पहिला जो टार्गेट असतो म्हणजे बोट ठेवण्यासाठी तर ती असते त्या घरातली आई, म्हणजे त्या मुलाची आई. असं का होत असेल? तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapy, child counsellor, parenting expert आणि एन एल पी प्रॅक्टिशनर. तर आज आपण पॅरेंटिंगमध्ये हाच खूप वेगळा विषय आहे आणि खास करून हा पॅरेंटिंगसाठीच आहे, परंतु खूप महत्त्वपूर्ण आहे तो म्हणजे घरातल्या आईचा किंवा त्या घरात म्हणजे ज्या ज्यावेळेस एक आई म्हणून आपण एक पॅरेंटिंग आपण सादर करत असतो किंवा एक आई म्हणून आपली भूमिका ज्यावेळेस आपण पॅरेंट्स म्हणून निभावत असतो तर त्यावेळेस आपलं मूल घडणं किंवा आपल्या मुला मुलाला काहीतरी मिळवणं हाच आपला उद्देश असतो. परंतु पॅरेंटिंग हा विषय फक्त एक आईपुरता मर्यादित नसून किंवा एक महिला म्हणून किंवा एक बाई म्हणून मर्यादित नसून किंवा त्या घराची एक स्त्री म्हणून मर्यादित नसून तर हा पूर्ण ऑल ओव्हर फॅमिलीसाठी असतो. तर हा आपण आधी हा कन्सेप्ट मात्र आधी समजून घेतला पाहिजे. तर असं का होतं, तर ह्या गोष्टी आपण काही दोन चार काही असे फॅक्टर्स आहेत त्यावरती आज आपण प्रकाश टाकणार आहोत की ह्या गोष्टी का होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं बाळ आपलं जन्माला येतं अर्थात आपलं त्या आईशी फार कनेक्ट असतं आणि तिथं एक कनेक्टिव्हिटी आपली त्या बाळाशी असते आणि मग ती कनेक्टिव्हिटी एवढी असते की याला कारणं पण वेगळे वेगळे असू शकतात. जसं की बाबांचं बाहेर जाऊन काम करणं असेल, त्यांचं रात्री उशिरापर्यंत येणं असेल तर तिथं आपल्याला बाळाला वेळ देता येत नाही, त्यामुळे अर्थातच जास्त वेळ हा मूल आपल्या आईजवळ असतं आणि मग आईला ह्या गोष्टींचं सतत ती त्यामध्ये रममाण असते आणि तिला फक्त तिचं विश्व आणि तिचं बाळ एवढंच तिला माहिती असतं आणि मग ती बाळाला वाढवण्याचं तिचं जो काही कालावधी किंवा निघून जातो तर ती स्वतःकडे सुद्धा त्यावेळी दुर्लक्ष करतं, एवढं ती झोकून त्या आपल्या बाळामध्ये देत असते. तर हे मात्र प्रत्येक आई आणि प्रत्येक पॅरेंट्स करतं, ह्यामध्ये का ह्यामध्ये कुठलीही तीळ मात्र शंका नाही. परंतु ज्यावेळेस आपलं मूल कुठेतरी मोठं होऊन भरकटत असेल किंवा मोठं झाल्यावर त्याने जर वेगळ्या मार्गाला काहीतरी केलं असेल किंवा एखाद्या खोड्या घरात केलं असेल तर अर्थातच सगळ्यात पहिला जो टार्गेट म्हणजे ठरवला जातो तो म्हणजे आईला. त्याच्या आईने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही का, किंवा तिच्या आईने तिच्याकडे लक्ष दिलं नाही का, मग मूल का बिघडलं, मूल का वाईट मार्गाला लागलं, तर असं का होतं, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. हे घालून दिलेला एक नियम आहे की जर मूल बिघडलं तर त्याची जबाबदार फक्त आई वडीलच असतात, बरोबर. तर काही अनुषंगाने हे खरंच असतं, कारण ज्यावेळेस आपलं मूल वाढत असतं त्यावेळेस आपलं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन आपल्या मुलावरच असतं, परंतु कालांतराने जसं जसं मूल वाढत जातं तसं तसं आपले एक्सपेक्टेशन वाढत जात असतात आणि एक्सपेक्टेशनच्या नादामध्ये आपणसुद्धा त्या त्या मुलाला घडवण्याचा तसाच प्रयत्न करत असतो. कारण आपल्या पुढे फक्त एकच असतं की आपण कुठली तरी एक फ्रेम आपली तयार असते की या फ्रेमसारखंच आपल्याला आपल्या मुलाला ब बनवायचं आहे किंवा आपण कोणाचं तरी काहीतरी बघितलेलं असतं की अमुक अमुक व्यक्तीचं मूल असं आहे, त्यामुळे आपणसुद्धा आपल्या मुलाला त्याच फ्रेममध्ये बघण्याचा प्रयत्न करत असतो की आपलंही मूल तसंच व्हावं. तर हा त्यामागचा उद्देश असतो. तर पुढे जाऊन मग काही गोष्टी अशा भरकटत जातात, काही गोष्टी वाढत जातात, त्यावेळेस मात्र आपल्या काही गोष्टी हाताच्या पलीकडे जात असतात. मग त्यावेळेस आपण काय करावं हाच मात्र पॅरेंट्सला कुठेतरी नेमकं कसं होतं, ज्यावेळेस आपण एखाद्या फॅमिलीमध्ये राहत असतो तर तिथं कुठेतरी हे सगळं समन्वयपणे ह्या गोष्टी निभावून घेतल्या गेल्या पाहिजेत किंवा या सगळ्या दृष्टीने या गोष्टींना बघितलं पाहिजे की एखाद्या मुलावर ज्यावेळेस आपण संस्कार करत असतो किंवा त्याला घडवत असतो तर चारही बाजूने म्हणजे घरातलं मग तुम्ही चार व्यक्ती असो किंवा सहा व्यक्ती असो किंवा आपलं पूर्ण घर असो, तर ह्या गोष्टीने आपलं मूल घडत असतं. जर तिथं जर आईला कुठेतरी वाटत असेल की आपल्या मुलाला ह्या गोष्टी नाही मिळाव्यात, त्याने स्वतः या गोष्टी मिळवाव्यात, तर तिथं घरातच अशा काही गोष्टी अवेलेबल असतात त्याच्या विरुद्ध तयार होण्यासाठी ते कारणीभूत ठरत असतात. मग बाबांचा तिथं कुठेतरी सपोर्ट असेल तर मग आजी आजोबांचा कुठेतरी सपोर्ट असेल, मग तू त्याला असंच का बोलली, मग बऱ्याच अशा काही गोष्टी असतात की ज्यावेळेस आईला कुठेतरी त्या थांबवायचं असतात तर त्याला कुठेतरी पाठबळ मिळत असतं, पण त्यावेळेस त्या सहजपणे घडून जातात आणि मग ह्यामुळे काय होतं, मुलं या मुलांना या गोष्टी बळकावण्यामध्ये त्यांना यश मिळतात. आईने नाही दिल्यात ना तर आपल्याला बाबांकडून हमखास मिळेल किंवा बाबांनी कुठेतरी विरोध केला ना तर आजी आजोबांकडून हमखास मिळेल, किंवा ह्या दोघांनीही विरोध केला किंवा बाबांनीही विरोध केला तर आईचा कुठेतरी पुशअप असतो. तर अशा माध्यमातून आपलं जे पॅरेंटिंग चालू असतं कॉम्बिनेशनमध्ये हे सगळ्या गोष्टी होत असतात. परंतु ह्या गोष्टी होत असताना मग ज्यावेळेस खरंच या गोष्टी कुठेतरी बिघडतात, मुलाकडनं काहीतरी चूक झाली किंवा मुलाने काहीतरी कमी मार्क्स मिळवले असतील किंवा मुलाने घरामध्ये काहीतरी खोड्या केल्या असतील, काहीतरी प्रकार विचित्र केला असेल घरात, तर तिथं मात्र एक टार्गेट असतो तो म्हणजे आईचा. त्याच्या आईने त्याला शिकवलं नाही, त्याच्या आईने त्याला शिस्त लावली नाही, त्याच्या आईला त्या गोष्टी पटतात. तर मग ह्या गोष्टी आपल्याला जर टाळायचं असेल तर नक्कीच आपण सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. त्या त्या वेळेला त्या त्या गोष्टींचा एक लिमिट असतो, त्या त्या गोष्टींवर आपण तिथं फोकस केला पाहिजे. ज्यावेळेस अशा गोष्टी आपल्याला बोलल्या जात असतात त्या त्यावेळेस तुम्हीसुद्धा एक स्टँड घ्या. त्या ज्यावेळेस बाबा त्याला विरोध करत आहात ना तर त्यावेळेस तुम्ही त्याला विरोधच दर्शवा, तुम्ही त्याला सपोर्ट करू नका. किंवा तुमचा विरोधमध्ये असेल ना तर त्या बाबांनीसुद्धा तुम्हाला त्या गोष्टीला सपोर्ट केला पाहिजे. नाही, जर ह्या गोष्टी आपण आपण कधी कधी ह्या ज्यावेळेस कधी होऊ शकतात, ज्या गोष्टी चांगल्यासाठी आपल्या मुलाच्या चांगल्यासाठी आहे त्यावेळेस, परंतु हा गोष्टीचा विपरीत परिणामसुद्धा होतो. ज्यावेळेस आपण खूप मुलांवर चिडतो, रागवतो आणि मग एक कधी कधी मुलांची चुकीही नसते किंवा काहीच म्हणजे त्यांच्याकडनं काही चुकलेलंही नसतं, त्यावेळेस आपल्याला काहीतरी एक गैरसमज निर्माण होत असतात किंवा आपल्याला रागाच्या भरामध्ये त्याचा राग निघत असतो. त्यावेळेस मात्र बाबांकडनं अनावर झाला तर कुठेतरी आईने त्याला मायेने जवळ घेतलं पाहिजे, त्याची मायेने समजूत काढली पाहिजे, तर या गोष्टी आपल्याला स्टेबल ठेवता येतील. नाही तर असं नको व्हायला की सगळ्या गोष्टींचा भरा भडीमार त्या मुलावर आपण टार्गेट करत असो, ते मूल मात्र तिथं खचत असतं, त्याचं खच्चीकरण तिथं होत असतं आणि त्याला कुठेतरी आपल्या घरातनंच डिवचलं जातं आहे, आपल्या घरातनंच कुठेतरी आपल्याला कमी समजलं जातं या हा ही भावना मात्र तिथं कुठेतरी त्याचं इमोशन्सला डॅमेज करतं आणि मग मूल आपलं बाहेर जाऊन या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतं. मग ते प्रेम असेल, त्याचं मानसन्मान असेल किंवा मग त्याचं काही इमोशनली त्याचे अटॅचमेंट असेल, तर ह्या गोष्टी तो बाहेर बघण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग ज्यावेळेस ह्या बाहेर जायला लागतात तर त्यावेळेस मात्र सगळ्या गोष्टी बिथरायला लागतात, मुलं सगळ्या गोष्टी अनुभवायला लागतात बाहेरच्या जगामध्ये, परंतु त्या सगळ्या आपल्याला नंतर कळतात आणि मग त्यावेळेस आपल्याला खूप उशीर झालेला असतो. आणि त्यावेळेसुद्धा मात्र आपणच पॅरेंट्स म्हणून आपणच गृहीत धरला जात असतो की आपलं मूल बिघडण्याचे कारण आपणच का आहोत. तर ह्या गोष्टी बऱ्याचशा अशा आहेत की आपण आपल्या चाइल्ड सायकॉलॉजीला आधी समजून घ्या, आपल्या पॅरेंट्स म्हणून आपण आपलं काय कर्तव्य आहे ते आधी समजून घेऊया. कारण मुलं जसं जसं वाढतात ना तसं तसं त्यांच्या गरजा वाढतात, कारण आता टेक्नॉलॉजीचं जग आहे, सगळ्या गोष्टी इन्स्टंट हव्या असतात, फास्ट हव्या असतात. तसंसुद्धा जशा काही गोष्टी नव्याने अपग्रेड होत असतात तसंसुद्धा आपल्यालासुद्धा अपग्रेड होता येणं गरजेचं असतं. आणि ह्या गोष्टी मिळवत असताना आपलं मूल मात्र कुठेतरी दुसऱ्याच्या ताब्यात जाऊ नये, म्हणजे ते मनाने मेंटली असेल, इमोशनली असेल किंवा फिजिकली असेल, जर आपल्याला वाटत असेल ना तर नक्कीच ह्या गोष्टींवर आवर्जून विचार करा की आपलं मूल घडत असताना फक्त ही एक आईचीच एक भूमिका तिथं महत्त्वपूर्ण नाही आहे, हे आधी आपण समजून घेतलं. कारण बऱ्याच आईंना हा खूप मोठं हे असतं की मी माझ्या मुलाचं मीच सर्व करावं, मीच त्याला सगळ्या गोष्टींची जिम्मेदार आहे, हे ॲक्सेप्ट करून घेतात आणि मग सगळं त्याला पुरवणं असेल, त्याचं सकाळचा डब्यापासून असेल, त्याची तयारीपासून, म्हणजे मूल लहान असेल तोपर्यंत ठीक आहे बरोबर, परंतु जसं मूल मोठं होत जातं तसं त्याला इंडिपेंडन्स करणं गरजेचं आहे. त्या त्यावेळेस बऱ्याच पॅरेंट्स आमच्याकडे येऊन काही वेळेस कंप्लेंट करतात, बघा ना मॅडम सर ही खूप मोठी झाली, आता आठवी नववीला गेली तरीसुद्धा हिला स्वतःचे कपडे आवरून ठेवता येत नाही का, स्वतःचं अंथरूण पांघरूणची घडी हिला घालता येत नाही का, सगळं आईनेच केलं पाहिजे का, आईनेच उचललं पाहिजे का? मग ही गोष्ट जर तुम्ही त्याच्या सुरुवातीपासून वयाच्या चौथ्या पाचव्या वयापासून जर ही तुम्ही सुरुवात केली, जसं त्याचं छोटंसं प्लेट असेल ते आणून किचनपर्यंत नेऊन सोडायचं असेल किंवा त्याने काही टॉईस खेळण्यासाठी काढलं असेल तर त्याला पुन्हा ते त्याच्या बॉक्समध्ये ठेवण्यासाठी मदत करायला तुम्ही भाग पाडलं असेल का? ह्या गोष्टी ना सुरुवातीपासून आधीपासून सवय लावा, तर ह्या गोष्टी पुढे तुम्हाला त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट दिसतील. कारण तुम्ही अचानकपणे नऊ दहा वर्ष तुम्ही फक्त मुलाची काळजी घेत गेलात आणि नंतर तो बारा तेरा वर्षाचा होय व्हायला येत आहे आणि त्याच्याकडनं तुम्ही अपेक्षा करत असाल तर तिथं मात्र त्या गोष्टी बिघडायला लागतात. कारण मुलं ऐकत नाही, कारण त्यांचा तो इतका वर्षाचा तो जो पॅटर्न तयार झालेला असतो, त्याची जी सवय झालेली असते ती कळत न कळतपणे ती लगेच ती मोडली जाणार नाही, हे मात्र आपण आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे. तर ह्या सुरुवात काही गोष्टी अशा असतात त्या बालपणापासून मी बऱ्याचदा म्हणजे मागेसुद्धा काही गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. तर चार ते पाच वर्ष ही मुलांचं खूप प्रेम, लाड, काळजी घेण्याचं असतं. सात मग पाचपासून आठ नऊ वर्ष हे मोल्ड करण्याचं असतं, म्हणजे त्याला घडवण्याचं असतं, सवयी लावण्याच्या असतात. आणि मग बारा तर बारा चौदा पंधरा वर्ष जे काही वयाचं असतं ते तिथं आपलं मैत्रीचं कनेक्शन करण्याचं असतं. आणि नंतर मग जो सोळा सतरा अठरा बावीस पंचवीसपर्यंत असतं तिथं विश्वास ठेवण्याचं असतं. तर हे असं पॅरेंटिंगचं हे जे आपल्याला गणित जर जमलं ना तर नक्कीच आपल्या मुलांमधला जो काही आपला बाबतीमध्ये काही जो काही संभ्रम होत असतो त्यांना वाढवण्यामध्ये, किंवा आपण सतत आपल्याला ब्लेम करत असतो की खरंच माझं काही चुकतं आहे का, किंवा मग माझ्या मुलामध्येच काही कमी आहे का, कुठणामध्येच काही कमी नसतो. एक पॅरेंट्स म्हणून आपण पुरेपूर आहोत का हे आधी आपण स्वतःला बघितलं पाहिजे. कुठलीही गोष्ट परिपूर्ण असलीच पाहिजे असाही हट्ट अट्टहास आपल्यामध्ये आणता कामा नये. आधी सगळ्यात आधी नाही म्हणायलासुद्धा शिकलं पाहिजे. सगळ्याच गोष्टी सर्रासपणे हव्यासापोटी तुम्ही त्यांना प्रोव्हाइड करू नका. योग्य त्यावेळी डिसिजन घेतला पाहिजे की या गोष्टी तुला नाही मिळाला तर नाही मिळणार, त्याचं रिझन सांगा, समजावून सांगा, उदाहरणं द्या, गोष्टीच्या मार्फत द्या. परंतु त्यासाठी मात्र आधी संवाद होणं, आधी जवळ येणं गरजेचं आहे. आजकाल पॅरेंट्स एवढे बिझी असल्यामुळे मुलांना वेळ देता येता येत नाही आणि मात्र फक्त आपल्याला एक्सपेक्टेशन वाढत जातात की आपल्या मुलाने चांगलं घडावं हे प्रत्येक पॅरेंट्सला वाटत असतं. परंतु त्याआधी मात्र कुठेतरी आपण इमोशनली अटॅचमेंटमध्ये येणं गरजेचं आहे, हे मात्र तेवढंच खरं आहे. आणि या सुरुवातीपासून जर आपण या गोष्टी सवयी लावून घेतल्या तर नक्कीच एक आई म्हणून आपल्याला पण थोडं भार हलका होतो घरातलाही, आपल्या मुलालाही चांगलं वळण लावण्यामध्ये आपण थोडं सक्सेस होत असतो. आणि पुढे जाऊन आपण एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे की मुलगा जरी असेल तरीसुद्धा त्याला घरातली कामं आली पाहिजे, मुलगी असेल तिला बाहेरच्या गोष्टींचं जाणीव असली पाहिजे. या दोघं दोघांचं जर बॅलन्स आपल्याला करता आला ना तर नक्कीच एकमेकांमध्ये मुलांमध्ये सुद्धा ही एक रिस्पेक्टची भावना नेहमीच असते. कारण आजकाल मुलांमध्ये आपण नेहमी बघतो की ती मुलगी आहे म्हणून तिने सगळं घरातलं बघितलं पाहिजे किंवा मुलगा आहे म्हणून त्याने बाहेरच बघितलं पाहिजे, घरातल्या गोष्टी म्हणजे मुलं एवढा ॲटिट्यूड असतो मुलांना, स साधा त्यांचा ग्लासभर पाण्याचा जो ग्लास असेल तो सुद्धा उचलून त्यांना किचनपर्यंत न्यायचा नसतो. हा एक त्यांचा एक पुरुषार्थ पुरुषार्थाचा एक ॲटिट्यूड त्यांच्यामध्ये असतो. किंवा मुलगी असेल तर तिलासुद्धा ह्या गोष्टी असतात की मी कसं बाहेर जाऊ किंवा मी ही वस्तू कशी काय बाहेरून घेऊन येऊ, मी मुलगी आहे. म्हणजे हे जे कुठेतरी त्यांचे इमोशन्स असतात ना, हे कुठेतरी तिथं डॅमेज होतात. तसं आपल्याला नाही करायचं आहे. आपल्या मुलांना सर्वच गोष्टी आल्या पाहिजे, मग ते किचनच्या असतील किंवा मग बाहेर जाऊन काही व्यवहाराच्या असतील, कुठल्या खरेदीदारीच्या असतील, काही गोष्टी असतील ज्या सर्रासपणे आपल्या मुलांमध्ये मुलींमध्ये आल्या पाहिजे. त्यामध्ये आपण फक्त एवढंच की आपला तो भेदभाव चा जो काही फंडा आहे ना तो आत म्हणजे त्यामध्ये आला नाही पाहिजे. तर नक्कीच या सगळ्या गोष्टी सर्रासपणे होतील, सर्रासपणे घडवता येतील आणि आपलं पॅरेंटिंग आपण एन्जॉय करू शकतो. तर हा माझा एक छोटासा प्रयत्न होता तुम्हाला सांगण्याचा. तर नक्की तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे अजून काही कमेंट्स असेल पॅरेंटिंग रिलेटेड तर नक्कीच मला तुम्ही कळवा, त्यावर मी व्हिडिओ नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला मदत करण्याला मलासुद्धा आवडेल. तर नक्कीच माझ्या ह्या चॅनलला आवर्जून आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.